तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
सवंगड्यानी वाहिली कॅन्डल द्वारा करणला भावपूर्ण श्रद्धांजली. निपाणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील रहिवासी व निपाणी नगरपालिकेचे सफाई कर्मचारी करण रणजित मुक्तारे यांचे शुक्रवारी दिनांक सात मार्च रोजी दुपारी विहिरीला पोहायला गेले असता पाण्यात बुडून निधन झाले. करण यांच्या मृत्यूची बातमी कळताच आंबेडकर नगरमध्ये एकच गोंधळ उडाला. करण हा आंबेडकर नगरमधील सर्वांच्या मनामनात प्रेमाचे घर करून होता. एक हसतमुख चेहरा, नेहमी एकमेकांशी सुसंवाद साधणे, अत्यंत लाघवी व सदैव सामाजिक कार्यात मदतीचा हात पुढे असणारा करण आज आपल्यात नाही यावर विश्वास ठेवणे सर्वांसाठीच कठीण झालं आहे. सफाई कामगार म्हणून ते आपली सेवा बजावत होते, परंतु शुक्रवारी कामावरून घरी आल्यानंतर आई वडिलांना मी विहिरीला पोहायला जाणार आहे असं सांगून घरातून बाहेर पडले होते. दुपारच्या वेळी विहिरीत पोहत असताना करणचा बुडून अचानकपणे मृत्यू झाला होता. काल रक्षा विसर्जन करण्यात आली. यावेळी आंबेडकर नगरमधील करण मुक्तारे यांचे बालमित्रमंडळी यांनी भावपूर्ण श्रद्धांजलीचा बोर्ड उभारून सर्वांनी कॅन्डलद्वारा शोकाकुल वातावरणात श्रद्धांजली वाहिली. यावेळी नगरातील आदर्श शिंदे, आर्यन सनके, प्रेम शिंदे, कौशल्य शिंदे, आर्यन कांबळे, सूर्या कांबळे, पवन वसूर, काशीनाथ वसूर, स्वयं कांबळे, ओमकार कांबळे, प्रशांत सूर्यवंशी, अजय कांबळे, ऋषभ शिंदे, मानवी कांबळे, टेनू सूर्यवंशी, अमृता कांबळे, श्रावणी कांबळे, तनया कांबळे, आराध्या शिंदे, पूर्वासह परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.